फ्रिज ऑर्गनायझेशन एक खूप आहे ना हायली रिक्वेस्टेड रेसिपी व्हिडिओ आहे. रेसिपी व्हिडिओ नाही म्हणताय ना, टिप्सचा व्हिडिओ म्हणू शकतो आपल्या चॅनलवर. तर म्हणलं चला हा व्हिडिओ करूयात. पण आहे ना, भाज्या विकत घेण्यापासून कसं भाज्या निवडाव्या, विकत घेताना काय काळजी घ्याव्या याचा एक सेपरेट एपिसोड मी केला आहे. तो माझ्या दुसऱ्या चॅनलवर जाईल, तो म्हणजे मधुराज रेसिपी फूडीवर जाऊन नक्की चेक करा. आणि या एपिसोडमध्ये विकत आणलेल्या भाज्या कशा स्टोअर करायच्या, कशा निवडायच्या, कशा ऑर्गनाईज करायच्या ही सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. बरं, फ्रीजमध्ये भाज्या वेगवेगळ्या सेक्शनमध्ये कशा ऑर्गनाईज करायच्या हेही तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो माणूस बघितल्याशिवाय आमच्याकडे एंट्री देत नाहीत, काहीही करा, चेहरा त्यांना दिसायला लागतो. एनिवे, चला आता घरी जाऊयात. ऑलमोस्ट आलेली आहे मी घरी आणि फ्रीज ऑर्गनाईज कसा करायचा ते पाहूयात. फ्रीज ऑर्गनायझेशन तर करूच यात, पण या व्हिडिओच्या शेवटी आहे ना बोनस टिप आहे, ती बघायला विसरू नका. बरं, मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट तुमच्यासाठी मी उपलब्ध करून दिलेला आहे. Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन एक फक्त मेसेज टाका, ऑर्डर मेजरमेंट कप, तुम्हाला टीम संपर्क साधेल. बरं, ही जी किंमत आहे, प्राईस आहे, ती ऑल इन्क्लुझिव्ह आहे, ज्यामध्ये जी एस टी सव्वाशे रुपये आणि शिपिंग. आता स्टँडर्ड शिपिंग ऐंशी रुपये. जर काही ठिकाणी कुरिअर जात नसेल तर ते शिपिंग चार्जेस आणखी वाढत राहतात, त्यामुळे ऑल इन्क्लुझिव्ह आहे. दणदणीत जाडजूड आणि वजनदार प्रोडक्ट आहे, जवळपास चारशे ग्रॅम याचं वजन आहे. सो ऑर्डर केलं नसेल तर नक्की ऑर्डर करा. आपल्या दैनंदिन स्वयंपाकातला अगदी अविभाज्य घटक म्हणजे कढीपत्ता, हिरवी मिरची, आलं लसूण हे कसं फ्रीजमध्ये स्टोअर करायचं ते बघूयात आणि खूप साऱ्या टिप्स देखील बघणार आहोत. पण सगळ्यात शेवटी टिप असणार आहे ती म्हणजे बोनस टिप असणार आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि ही बोनस टिप तर तुम्हाला आवडेलच, मला खात्री आहे. तर कढीपत्ता आणल्यानंतर पहिले तर स्वच्छ धुवून घ्यायचा. कढीपत्ता धुवून झाला ना की पाणी असं इथेच निथळून घ्यायचं. आता हिरवी मिरची देखील स्वच्छ धुवून घेऊयात आणि धुवून झाली की यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. कढीपत्त्याचं पाणी सगळं निघून गेलं की याची पानं सेपरेट करून घ्यायची. हे बघ बघा, कढीपत्त्याची पानं मोकळी केली. आता इथे मिरच्या पण सुकल्या आहेत. आता काय करायचं, मिरच्यांची देठं काढून घ्यायची. देठं काढली की मिरच्या छान टिकतात. आता यामध्ये ना कधी कधी खराब मिरच्या पण असतात. हे बघा, अर्ध्या तुटलेल्या किंवा काही पिचकलेल्या असतात, तर त्या काढून बाजूला ठेवायच्या, म्हणजे उरलेल्या मिरच्या खराब नाही होत.
आता मी हे स्टोअर कसे करते, तर हे ना फ्रीजमध्ये स्टोरेजचे असे कंटेनर मिळतात, डबे मिळतात. यामध्ये एकतर पेपर घालू शकता, रुमाल घालू शकता, पण माझ्याकडे ना असे ज्यूटचे काही पीसेस आहेत, हलकेसे ओले करते, खूप पचपचीत ओले नाही करायचे. तर यामध्ये मी एक एक डब्यात हे असं भरून ठेवते. म्हणजे मिरची आहे, यापूर्वीही व्हिडिओमध्ये तुम्ही हे डबे बघितले असणार आहेत खूपदा. काय होतं ना, फ्रीजमध्ये व्हेंटिलेशन छान होतं, कारण छोटे छोटे छिद्र आहेत आणि त्यात जे आपण स्टोअर करतो ना तेही ड्राय आउट नाही होत आणि छानसं राहतं. त्यामुळे खाली एकदा ओलसर थोडासा टिश्यू पेपर म्हणजे मॉइश्चर त्यात राहतं आणि त्याचसोबत हवा पण खेळती राहते. आता हे असं लेबलिंगही करते, जेणेकरून फ्रीजमधून काढताना आंधळी कोशिंबीरचा खेळ नाही खेळावा लागणार. आता यामध्ये कढीपत्ता ठेवते. कढीपत्त्याला खूप पाणी नका ठेवू, काय होतं ना तो लगेच सुकून जातो. आणि झाकण लावूयात. आता इथे आलं आहे, हे बघा, आल्यामध्ये मी टिश्यू पेपर ठेवला आहे, यावरही असं झाकण लावून ठेवायचं. म्हणजे आपले इथे तीन डबे तयार होतात. आलं, मिरची आणि कढीपत्ता हे असे तीन डबे आपले तयार. आता पालेभाज्या तर सगळ्या निवडून घेतल्या, पण गेले काही वर्ष जसं घरात मी प्लास्टिक वापरायचं टाळते त्याच प्रकारे कागद म्हणजे टिश्यू पेपर हे वापरायचं पण टाळतीये. मग काय याला पर्याय, तर असे नॅपकिन्स आणते मी. तर हे बघा, मेथी छान निवडली, हा थोडासा हलकासा ओलसर नॅपकिन करते, यामध्ये ही मेथी गुंडाळून ठेवते, दोन्ही बाजूने फोल्ड करायचं. आणि ही अशी बॅग येते, फ्रीजची बॅग, जी इको फ्रेंडली आहे, याला अशी छान झीप येते. हीही मी ऑनलाईनच ऑर्डर केली होती. यामध्ये हे स्टोअर करते. याने काय होतं, पालेभाजी छान अशी त्यातलं मॉइश्चर छान टिकून राहतं, फ्रीज स्वच्छही राहतो. हलकंसं ओलसर कापड आहे, त्यामुळे काय होतं, त्यामुळे आतले जे पालेभाजी आहे ती देखील छान अशी मॉइस्ट राहायला मदत होते. म्हणून मग या बॅग्स उपयोगी पडतात. आणि त्याला झीप पण आहे. सगळ्यात मोठी बॅग पण वेगवेगळ्या आकाराच्या अशा मी ऑर्डर प्लेस केल्या होत्या. ते पालक आहे, एक पान खराब आहे ते काढते. पालक पण आरामशीर ह्यामध्ये फिट होतो. आणि हलकंसं ब्रिदिंग स्पेस ठेवायची, कापडही ओलं ठेवायचं. जाळी आहे त्यामुळे हवा खेळती पण राहते आणि जाळी असल्यामुळे तुम्हाला वाटलं की हे नाही हलकं ड्राय होतं तर पटकन थोडंसं पाणी त्यावर स्प्रिंकल देखील करू शकतो. लिंबू देखील काय करते, असं हलकंसं ओलसर कापड घ्यायचं, यामध्ये लिंबू ठेवायचं, हे असं बंद करायचं आणि हे असंच फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे मग लिंब छान रसरशीत राहतात, अजिबात कोरडी नाही पडत. चला आता ॲक्च्युअल फ्रीज कसा मी सेट करते ते बघूयात. तर सगळ्यात आधी फ्रीजचं जे हे टॉप शेल्फ आहे, टॉप रॅक आहे, इथे जे खराब पदार्थ होतात किंवा डेअरी प्रॉडक्ट आहे, जसं की बटर आहे, चीज आहे, चीज स्प्रेड आहे, हे सगळं असं टॉप शेल्फला मी ठेवते. चीज स्लायसेस असतात हे इथे या रॅकला होतं. मग हा डेडिकेटेड कप्पा फक्त डेअरी प्रॉडक्टसाठी होतो. चला आता फ्रीजचा हा जो सेकंड शेल्फ आहे, म्हणजे वरचा बटरचा आहे सेकंड शेल्फ, इथे बरं मी काय स्टोअर करते तर इथे हे जे आपले आलं, लसूण, मिरची किंवा हे जे लिंब आहेत किंवा काही भाज्या निवडलेल्या असतील, मटार वगैरे, तयार पेस्ट जे आपल्या असतात, आलं लसूण पेस्ट, कांद्याची पेस्ट, मिरचीची पेस्ट, ठेचा बिचा, हे सगळं या सेकंड शेल्फवर ठेवते. आता फ्रीजमध्ये मधला हा जो सेक्शन आहे यामध्ये दही, काचेच्या डब्यामध्ये दही असतं आणि त्याचबरोबर झाकण लावलेलं भांडं असतं, यामध्ये दूध असतं. हे मधल्या शेल्फमध्ये का, कारण हे पदार्थ ना हिंदळू शकतात, स्पेसिफिकली दूध, त्यामुळे ते माझ्या थोडंसं कमरेच्या हाईटला ठेवते की ते असं उचलायला निगुतीने उचलू शकतो आणि उचलताना हिंदळणार वगैरे नाही, त्यासाठी ही मधली शेल्फ मी यासाठी प्रेफर करते. आता पुढचा शेल्फ आहे, इथे ना फळं शक्यतो मी फ्रीजमध्ये नाही स्टोअर करत, पण अगदीच जी खूप खराब होणारी असतात, जसं की किवी आहे, स्ट्रॉबेरी आहे, इथे असतात. आणि जर काही शिळं अन्न असेल तर हेही झाकण लावून असं काचेच्या डब्यामध्ये इथे स्टोअर केलेले असतात. त्याच्या खाली म्हणजे या रॅकच्या बरोबर वर या पालेभाज्या असतात. पालेभाज्या आत ड्रॉवरमध्ये नाही टाकत मी, कोथिंबीर आहे किंवा गाजर आहे, पालक आहे, मेथी आहे निवडलेली, ते या शेल्फमध्ये जाते. आणि हा खालचा जो आतला ड्रॉवर आहे यामध्ये मग याच बॅग्समध्ये मी ठेवते. हे कोबी आहे, फ्लॉवर आहे, कंद एका बॅगेमध्ये आहे, काकडी एका बॅगेमध्ये आहे, ढोबळी मिरची आहे तिथे. सो हे असं या ड्रॉवरमध्ये स्टोअर करते. आता फ्रीजचं जे साईड डोअर असतं यामध्ये काय करते, सगळ्यात टॉप शेल्फ आहे इथे अंडी असतात, अंड्याचा ट्रे असतो, कारण तो अनडिस्टर्ब राहावा, तिथे कोणी पटकन म्हणजे चुकून घाई गडबडीत त्याला टच लागून फुटू नये म्हणून ते टॉप शेल्फला असतात. त्याच्या खालोखाल सगळे सॉसेसच्या बाटल्या असतात, चिली सॉसेस आहेत, जे वेगवेगळे सॉसेस आम्ही वापरतो घरात ते आहे. मधल्या शेल्फमध्ये इथे ज्युसेसचे प्रकार आहेत, पाहुणे आले तर पटकन त्यांना द्यायला व्हावा म्हणून हे काही विकत आणलेले ज्युसेस असतात. त्याचसोबत हे घरी केलेलं लिंबू सरबत आहे जे मनस्वीला प्रचंड आवडतं, तुम्ही याचा व्हिडिओ पण बघितला असेल. हे आवळ्याचं सरबत आहे, त्याचं सिरप आहे, जाम आहे, तर हे इझिली ॲक्सेस व्हावं म्हणून ही शेल्फ याला डेडिकेटेड असते. आणि खाली पाण्याच्या बाटल्या.
आता माझा आहे ना साईड बाय साईड रेफ्रिजरेटर आहे. इथे आहे हा फ्रीजचा सेक्शन आहे आणि या बाजूला आहे हा डीप फ्रीजरचा सेक्शन आहे. आता डीप फ्रीजरमध्ये सगळ्यात वरचा शेल्फ आहे, तिथे आहे आईस ट्रे, अर्थात बर्फ तिथे साठवतो. आता हे ना जरा इंटरेस्टिंग तुमच्यासाठी वेगळं काहीतरी दाखवते. या डब्यांमध्ये काय ना, खोबरं, ओलं खोबरं जे खवलं जातं ना, त्याची जी पाठ निघते ना, ही पाठ अशी या डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवते. खालच्या डब्यातही तेच आहे. काय होतं मग, पांढरं शुभ्र खवलेलं खोबरं खोबरं असतं ते भाजीला वगैरे वापरलं जातं आणि हे खडबुडं म्हणजे थोडंसं काळपट पाठ असलेलं खोबरं चटणीसाठी आम्ही वापरून टाकतो. रोजची खायची चटणी आहे त्यामध्ये वापरतो, म्हणजे खोबरं वाया नाही जात. आणि जे पांढरं शुभ्र खोबरं आहे, हे बघा, हे खाली पांढरं शुभ्र खोबरं आहे, हे उपयोगी येतं, कामी येतं. कारण माझ्या रोजच्या कुकिंगमध्ये पण ओल्या खोबऱ्याचा प्रचंड वापर करते मी, भरपूर खातो आम्ही ओलं नारळ, त्यामुळे हे असं असतं. फ्रीजला नाही ठेवत कारण पटकन खराब होतं, म्हणून मग डीप फ्रीजरला ठेवते. आता हा फ्रोझन मटार आहे, घरी केलेलाच आहे. काही असे छोटे छोटे पॅकेट्स मी ठेवते की पटकन डिफ्रॉस्ट करून वापरता येतील. काही या खाली डब्यात आहे. त्याच्या खाली गेलात मधल्या कप्प्यात या तर अर्थातच आईस पॅक आहे, पटकन कोणाला काही लागलं तर असावा हँडी, बर्फाचा शेक घेण्यासाठी म्हणून. कोकणातून काजू आलेत, काजू, ओले ओले काजू पहिले मला येतात, सांगायचा मुद्दा हा. सो ओल्या काजूची उसळ मला प्रचंड आवडते, म्हणून ओले काजू डीप फ्रीजरला ठेवावं लागतात, ते इकडे नाही टिकत. चीजचे वेगवेगळे प्रकार जे पटकन खराब होतात, जे जसं की मोझरेला चीज आहे, चेडर चीज आहे, त्याला पटकन आहे ना बुरशी लागते, म्हणून मग मी हे कायम डीप फ्रीजरला ठेवते. फ्रोज नाही होत डीप फ्रीजरला, बघू शकाल आहे असं राहतं, म्हणून डीप फ्रीजरला. थोडासा खवा आहे, रेसिपीसाठी आणलेला, थोडा उरला, मग हा ठेवला, जेव्हा लागेल तेव्हा खिरीत वगैरे सपाटून जातो. आता हा आहे ना इंटरेस्टिंग कप्पा आहे. तर इथे या वड्या आहेत, या कोबीच्या वड्या आहेत आणि त्याच्या बाजूला जो दिसतंय ते फ्रोझन नान आहे. असे फ्रोझन पराठे देखील येतात. तर काय होतं ना, वाजेल हे बंद करते, <laughs> वाजलंच. तर काय होतं ना, बऱ्यापैकी प्रवास केला जातो, बाहेर असते, म्हणजे सरासरी जरी काढली तरी महिन्यातले दोन ते तीन दिवस माझं मुंबईत अपडाऊन होतं, बाकी इतर ठिकाणी महाराष्ट्रभर फिरत असते. मग मी बाहेर असले की घरच्यांना थोडीफार तरी खायची सोय करावी लागते. तर असे वेगवेगळ्या वड्यांचे प्रकार केले, मेथीची वडी, ब बाजरीची वडी किंवा ही कोबीची वडी आहे, पालकाची वडी आहे, बीटचे कटलेट आहेत. हे करून असे डीप फ्रीजरला ठेवले की मुलं काय करतात, काढतात, शॅलो फ्राय करतात किंवा डीप फ्राय करतात आवडीप्रमाणे, आणि पोळीमध्ये सॉसेस, सॅलड घालून ते फ्राय केलेले तुकडे घालून त्याची फ्रँकी करतात.
हा प्रकार डब्यातही नेता येतो आणि मुलांना प्रचंड आवडतो. आमच्या घरामध्ये हे फ्रँकी प्रकरण आहे ना, कशाची पण फ्रँकी ते खाऊ शकतात, म्हणून हे असे वेगवेगळे प्रकार मी करून ठेवते की जे दोन तीन महिने छान टिकतात आणि काढलं की खाऊ शकतो. आता हे खालच्या शेल्फमध्ये वाटणाचे वेगवेगळे प्रकार आहेत, ज्यामध्ये हे लाल मिरचीचं वाटण आहे, कधी मला रेसिपीला लागलं तर वापरते. आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटप आहे, हे इमर्जन्सीसाठी म्हणून ठेवते. कांद्याचं ताजं वाटण पण फ्रीजमध्ये असतं कायम, पण कधी इमर्जन्सीला लागलं तर असतं. आणि सगळ्यात शेवटी थोडा फ्रोझन मटर देखील आहेच, जो बऱ्यापैकी वापरला जातो. आता इथे साईड डोअरला आलं तर इथे बघाल हे वेगवेगळ्या चटण्यांचे प्रकार तुम्हाला दिसतील. तर ही सुकी चटणी आहे, याची खासियत म्हणजे ही अजिबात फ्रोज होत नाही, यामध्ये बर्फाचे खडे अजिबात जमत नाही. ही रेडी टू यूज राहते, अशीच टिकते, सहा सहा महिने जरी ठेवलं तरी अशी राहते. सँडविच म्हणून, सँडविचची चटणी म्हणून वापरू शकता, सुक्या भेळेसाठी वापरू शकता. चला आता या होत्या फ्रीज आणि डीप फ्रीजर ऑर्गनायझेशनच्या काही टिप्स. आता सगळ्यात शेवटी आणि महत्त्वाची टिप म्हणजे, आता खूपदा काय होतं ना, ज्यांच्याकडे फ्रीज नाही आहे त्यांना असं वाटेल अरे रे आमच्याकडे फ्रीजच नाही आहे. काळजी नका करू, फ्रीज शिवाय भाज्या जास्त दिवस कशा टिकवायचे याचा देखील मी व्हिडिओ पोस्ट केला आहे, लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. ज्यांच्याकडे साधा फ्रीज आहे त्यांना वाटेल अरे डबल डोअर फ्रीज असला तर बरं झालं असतं, जरा जास्त सामान बसलं असतं. ज्यांच्याकडे डबल डोअर फ्रीज आहे ते म्हणतील नाही थोडा आणखी मोठ्या कपॅसिटीचा डबल डोअर असता तर बरं झालं असतं. ज्यांच्याकडे लार्ज साईजचा पण डबल डोअर आहे त्यांना असं वाटतं की नाही थोडं साईड बाय साईडशी फ्रीज असेल ना तर बरं झालं असतं. तर मला काय सांगायचं आहे की हे असं होतं, म्हणजे आपल्या अपेक्षा काही संपत नाहीत आणि मग कुठे ना कुठे आपल्याला वाईट वाटतं किंवा आपण आपला हिरमोड होतो, आपण हिरमसून बसतो, वाईट वाटतं. तर अगदी मनापासून सांगते, अजिबात या गोष्टींमध्ये तर तुम्ही अडकूच नका की माझ्याकडे काय नाही आहे. Always count your blessings. म्हणजे तुम्हाला सांगते, जेव्हा आमचं लग्न झालं होतं, साधारणतः अठरा वर्षांपूर्वीची गोष्ट सांगते, तेव्हा आमच्या डोक्यावर खूप कर्ज होतं, म्हणजे जवळपास कर्जबाजारी होतं असं म्हणलं तरी चालेल. नंदेच्या लग्नाचं कर्ज होतं, तिच्या डिलिव्हरीचं कर्ज होतं, नवऱ्याच्या शिक्षणाचं कर्ज होतं, असं खूप सारं कर्ज होतं. हे लग्न झालं लक्षात आलं की असं आहे सगळं. तर मग लग्न झाल्यावर काहीच वस्तू मी घरात आणली नाही, म्हणजे चार भांडी आणि गादी इतक्याच वस्तू होत्या. इवन बसायला खुर्ची नव्हती, फ्रीज तर फार लांबची गोष्ट आहे, फ्रीज टी व्ही कशातच इन्व्हेस्ट केले नाही पैसे. पहिले टार्गेट काय सेट केलं की पहिले कर्ज फेडायचं आणि कर्ज मुक्त व्हायचं. त्यामुळे पगारातला जेमतेम हजार रुपयात तेव्हा किराणा सामान यायचं, किराणा माल आणायचं.
उरलेले पैसे पूर्ण नवऱ्याचे आणि माझे लागतील तेवढे पेट्रोलला वगैरे ठेवायचे आणि उरलेल्याचं पटापट पटापट कर्ज फेडायचं. हे असं टार्गेटवर ठेवून सहा महिन्यात सगळं कर्ज आम्ही नील केलं होतं. अगदी घरात माझ्याकडे घरकामाला मावशा पण नव्हत्या. मी कॉर्पोरेटमध्येच कामाला होते. औंध I T पार्कमध्ये मी कामाला जायचे, तिथे फुल टाईम वर्किंग होते, तरी घरातली सगळं कामं मॅनेज करून जॉब करायचे. बरं, सांगायचं तात्पर्य असं की दिवस बदलतात, परिस्थिती सुधारते आणि हे होतं. फक्त असं होत नाही की एका ओव्हरनाईट झालं, एका रात्रीत झालं, असं कधीच होत नाही. होतही असेल काही काहींच्या बाबतीत, पण सगळ्यांच्या बाबतीत हे होणं शक्य नाही. त्यामुळे थोडा पेशन्स ठेवा, सबुरी ठेवा, श्रद्धा ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि कधी ना कधी एक दिवस येईल आणि परिस्थिती सुधारेल. पण त्यासाठी जे लागणारे प्रयत्न आहे ते प्रयत्न करणं मात्र अजिबात सोडायचं नाही. चला तर मग या छानशा नोटवर आजचा व्हिडिओ आपण इथे थांबवूयात आणि पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.